नाशिकच्या शिखरेवाडीमध्ये माजी नगरसेवकाच्या घरी घरफोडी करणाऱ्याला अटक करण्यात आली. अठरा फेब्रुवारीला ही चोरी झाली होती. त्यानंतर सापळा रचून पुण्यातून या आरोपीला अटक करण्यात आली. यावेळी त्यांच्याकडून रोख रक्कम आणि दागिने असा पावणे नऊ लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. Nashik जिल्हा पुरवठा विभागाने एकवीस हजार सहाशे एकसष्ट शिधापत्रिकांवर गेल्या सहा महिन्यांपासून एकदाही धान्य उचल केली नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे जिल्हा पुरवठा विभागाकडून या शिधापत्रिकांवरील धान्य पुरवठा तात्पुरत्या स्वरूपात बंद केलाय. नाशिकच्या गोदावरी नदीत एक तरुण पाय घसरून पडला. रामकुंड परिसरात धार्मिक विधी करत असताना तरुण नदीत पडला. रात्री तीन वाजेपर्यंत त्याचा शोध सुरू होता. मात्र घोटा नदी गोटाघाट परि, परिसरात पाणवेली वाढल्यामुळे शोधकार्यात अडथळा निर्माण होतोय. Nashik शहराचं तापमान गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात वाढत होतं. तर नाशिकचं तापमान एकोणचाळीस पूर्णांक आठ अंशावर पोहोचलंय. वाढत्या तापमानामुळे उष्माघाताचा धोका असल्यामुळे नागरिकांना दुपारच्या वेळी बाहेर पडणं टाळण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे.